श्री स्वामी समर्थ. आपल्यासोबत आहेत अ, श्रीमंत माधवराजे पटवर्धन मिरजवरून, तर त्यांना पण आपण अ, काही क्वेश्चन करणार आहेत. श्री स्वामी समर्थ. अ, तुम्ही आता अक्कलकोटला आले आणि महाराजांचं जे अ, हे पूर्ण उत्सव सोहळा चालू आहे, तर त्याबद्दल तुम्हाला कसं वाटलं?
मी अक्कलकोटला बरेचदा आलो आहे. मालोजीराजेंमुळे मी आलो आहे बरेचदा. राजेसाहेब बोलवतात मला म्हणून मी येतो आणि स्वामी महाराज मला बोलवतात म्हणून मी येतो. पण ह्या ह्या हे पहिल्यांदा मी येतोय अ, गुरुपौर्णिमाच्या दिवशी आणि पहिल्यांदा मी येत बघतोय अ, हे आपलं अम, सूर्यमणीचं दर्शन पहिल्यांदा झालं मला, तर फार सुंदर आभास आला आणि अ, फार छान वाटलं की मी आज ह्या गणपती मंदिरमध्ये येतोय, कारण मिरजचा आराध्य दैवत म्हणजे गणपती आहे आणि आज आम्ही गणपती मंदिरामध्ये आहोत, तर जास्तच आनंद आला आज.
आणि मी अ, हे ऐकलं होतं की मिरजमध्ये तुम्ही एक जे लुप्त झालेलं मंदिर आहे त्याचं म्हणजे नव्याने काम सुरू करताय, तर त्याबद्दल थोडीशी माहिती द्याल?
हो हो. आता मिरजमध्ये पण आमचे बरेच मंदिरं आहेत, मेनली गणपतीचंच आहे कधी, कारण पटवर्धनांना गणपतीचे विश्वस्त विश्वस्त म्हणून तिथे पाठवलं होतं गणपतीनी, म्हणून आम्ही तिथे आहोत. तर तसेच गणपतीचे मंदिर आहेत, विष्णूचे मंदिरं आहेत, मग शंकराचे मंदिरं आहेत, तर त्याचं पण जीर्णोद्धार आणि दुरुस्तीकरण चालू आहे मिरजेमध्ये.
आणि यंग यूथला तुम्ही काय सांगू इच्छिता, म्हणजे जसं भक्ती मार्गामध्ये यंग यूथ आता सध्या येते, तर तुम्ही काय सांगू इच्छिता?
भक्ती मार्गामध्ये अक्कलकोट, गाणगापूर आणि नरसोबाची वाडी हे तर दत्त महाराजांचे स्थान आहेत आणि माझ्यासाठी तर फार जवळचे आहेत, कारण मिरजेच्या जवळ दत्त महाराजचं स्थान आहे. स्वामी महाराजांची पण जवळीक अजून वाढते. त्यांनी मला आज बोलवून घेतलं आज, पण मी धन्य आहे.
तर अ, तुम्हाला हा इंटरव्ह्यू कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.